नमस्कार. जिल्हा न्यायालय भरती अंतर्गत जी रिस्पॉन्स शीट आहे पहिली, ती उमेदवारांच्या लॉग इनमध्ये प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि त्यानंतर आक्षेप आणि तक्रारी विचारात घेऊन दुसरी रिस्पॉन्स शीट, अंतिम रिस्पॉन्स शीट येत्या काही दिवसात पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात येईल. तर आज सदरच्या नॉर्मलायझेशन प्रक्रियेसंदर्भात थोडी माहिती घेणार आहोत. तर या सूत्रानुसार नॉर्मलायझेशन प्रक्रिया अवलंबली जाणार आहे, त्यामुळे वारंवार कट ऑफ किती लागेल असा प्रश्न विचारला जातोय. त्यामुळे एक नमुना तुम्ही पाहू शकता. येथे तुम्ही पाहू शकता की हा जलसंपदा विभागाचा निकाल आहे. तर यामध्ये एकशे सत्तर गुण जरी मिळाले तरी तेथे नॉर्मलायझेशनमध्ये गुण वाढलेले आहेत आणि तसेच येथे एकशे शहात्तर गुण मिळालेले आहेत आणि नॉर्मलायझेशनमध्येच एकशे शहात्तर गुण राहिले, तसेच येथे एकशे सहासष्ट गुणवाल्यांसाठी एकशे पंच्याहत्तर गुण. तर अशा प्रकारे नॉर्मलायझेशन प्रक्रिया प्रत्येक बॅचनुसार बदलत आहे. ज्यांची काठिण्य पातळी म्हणजेच डिफिकल्टी लेवल अधिक असेल त्यांचे गुण नॉर्मलायझेशनमध्ये शक्यतो वाढतात आणि त्यांची डिफिकल्टी लेवल कमी असेल म्हणजेच पेपर सोपा असेल त्यांचे गुण शक्यतो कमी होण्याचे चान्सेस आहेत. तर पाहू शकता की एकशे सत्तर गुण मिळवणारा विद्यार्थी एकशे एकोणऐंशी गुण मिळवले, त्याचबरोबर एकशे सत्तर गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यालाच एकशे पंच्याहत्तर गुण प्राप्त झाले आहेत. तर अशा प्रकारे नॉर्मलायझेशन मेथड वापरली जाते. येथे सूत्र देखील देण्यात आलेलं आहे, परंतु सदरची संख्या लाखोंमध्ये असल्याने या संदर्भातली माहिती कुठेही देण्यात येत नाहीये. तर अशा प्रकारे संपूर्ण नॉर्मलायझेशन नंतर जी लिस्ट प्रसिद्ध करण्यात येईल तर यानंतरच तुम्हाला कट ऑफचा अंदाज घेता येईल, कारण का यामध्ये उमेदवारांची संख्या लाखोंमध्ये आहे.